जय शिवराय शेतकरी मित्रांनो, pradhanmantri suryoday yojna जी आहे तर ही बघणार आहोत आज आपण. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा काय आहे नेमकं योजना. जर आपल्याला घरावरील किंवा छतावरील सोलर पॅनल हवे असतील, यासाठी अनुदान हवे असेल तर व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या योजनेचा जो लाभ आहे तर तो घेण्यात किंवा फायदा भेटणार आहे. तर किती यामध्ये जे आहे तर काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, त्यानंतर याचे अनुदान किती आहे. तर मित्रांनो, चालू जे अनुदान आहे तर ते वाढवून देण्यात आले, तर ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे शेतकरी किंवा जे आपले मित्र चॅनलवरती नवीन आले त्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओची जी माहिती आहे तर ते आपल्याला वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी या योजनेचे जे अनुदान आहे तर ते व्यवस्थितपणे सांगितले जात नाही किंवा काहीतरी जी माहिती आहे तर ते अधुरी सांगण्यात येत असते. तर आता आपण जे वाढून आलेलं अनुदान आहे तर ते प्रति किलोवॅट किती असणार आहे, त्यानंतर आपल्याला कुठले डॉक्युमेंट जे आहे तर ते पाहिजे आहे, तर ही सर्व माहिती बघणार आहोत. तर माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी बावीस जानेवारी रोजी P M suryoday yojna, ज्यालाच आपण pradhanmantri suryoday yojna असं म्हणतो, तर ही योजनेची घोषणा केलेली आहे. साधारण आपल्या देशामध्ये एक कोटी सामान्य नागरिकांच्या किंवा गोरगरीब जनतेच्या घरावरती जे सोलर पॅनल आहे तर ते बसवण्यात येणार आहे. यासाठी जे अनुदान आहे तर ते आपण पुढे बघूया. सर्वप्रथम यासाठी जे डॉक्युमेंट वगैरे लागणार आहे तर ते कुठले आहे ते बघूयात. तर यामध्ये शेतकऱ्याला किंवा जे सामान्य नागरिक आहे यांना जास्तीचे जे डॉक्युमेंट आहे तर ते देण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता किंवा गरज भासू नये, कारण बऱ्याच ठिकाणी जे अतिरिक्त डॉक्युमेंट आहे तर ते ग्राहकांना मागितले जातात, त्यामुळे यामध्ये जे लाभ घेणारे ग्राहक आहेत तर ते वंचित राहतात. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जो अर्ज करायचा आहे तर तो दोन स्टेपमध्ये करायचा आहे. प्र प्रथम स्टेपमध्ये आपल्याला फक्त जे नागरिक आहे तर त्याचं गेल्या सहा महिन्यापूर्वीचं जे लाईट बिल असणार आहे घराचं तर ते अर्ज करताना सादर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे प अर्ज आपल्या समजा नोंदणी वगैरे कंप्लीट झाली, त्यानंतर आपल्याला ज्यावेळेला सोलर पॅनल घेतले तर अनुदानासाठी आपल्याला जे पुढील डॉक्युमेंट सबमिट करायचे ते खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण यामध्ये जे आपल्या कुठला जरी एक जरी डॉक्युमेंट राहिला तर आपल्याला जे अनुदानाची रक्कम आहे तर ती भेटणार नाहीत किंवा जे अनुदान आहे तर त्यामधून आपल्याला ती जी उर्वरित रक्कम आहे ते संपूर्ण भरण्याची देखील गरज पडू शकते. तर प्रोजेक्ट कंप्लीशन रिपोर्ट देखील या ठिकाणी लागणार आहे. एक जे सेकंड स्टेपमध्ये आपल्याला डॉक्युमेंट द्यायची ते बघत आहोत आपण. तर सेकंड स्टेपमध्ये तीन प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. तर पी सी आर ज्याला म्हणतो आपण, तर यामध्ये जे नागरिकांनी सोलर पॅनल घेतलेले आहेत तर ते कुठल्या कंपनीचे आहेत, त्याचबरोबर ते एका पॅनलची जी कॅपॅसिटी आहे सूर्य सोलर एनर्जीची तर ती वॅटमध्ये द्यायची आहे, तर किती किलो वॅट आहे किंवा वॅट आहे, तर ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते त्या बिलामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण किती पॅनल जे आहे तर ते लावलेले आहेत, त्या त्याचबरोबर आपण पॅनल आपल्या छतावरती लावले त्याचा एक फोटो लागणार आहे आणि प्रोजेक्ट जे आहे तर ते कंप्लीट झाल्याचा फोटो देखील या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे किंवा जे डा आपण सामान घेतलं आहे त्या दुकानदाराकडून आपल्याला ते डॉक्युमेंट घ्यायचे. त्यानंतर जे अनुदान आहे तर एक ते तीन किलोवॅटपर्यंत जे अनुदान आहे तर ते अठरा हजार आहे, म्हणजे प्रति किलोवॅट जे यामध्ये स्पेशल कॅटेगरीच्या राज्यासाठी तेच अनुदान वीस हजार आहे. त्यानंतर तीन ते दहा किलोवॅट या दरम्यान जर सोलर पॅनल बसवायचे असेल तर प्रति किलोवॅट जे आहे तर ते नऊ हजारच जी रक्कम आहे तर ती अनुदानात स्वरूप भेटणार आहे. त्यानंतर स्पेशल कॅ कॅटेगरी राज्यासाठी तीच रक्कम दहा हजार एवढी असणार आहे. तर अशा प्रकारे जी माहिती होती तर ते आपल्या मित्रांना जे आहे तर ती शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.